नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चैत्र नवरात्री अष्टमी तिथीला करा सर्वात प्रभावी तोडगे. एक, देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि नऊ कमळाची फुले अर्पण करा. यानंतर देवीची पूजा करा आणि नऊ फुलांपैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. दोन, जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीच्या रात्री घराच्या दोन्ही मुख्य दरवाजांवर शुद्ध तुपाचे दिवे लावावेत आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकावी. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करावी. यामुळे ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात आणि जीवनात आनंद टिकून राहतो. तीन, ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पठण करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल हे उपाय तुम्ही जर का घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकतात. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत. चार, जर एखाद्याचे नशीब खराब होत असेल तर अष्टमी किंवा नवमी तिथीला विवाहित ब्राह्मण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिला लग्नाचे साहित्य भेट द्यावे. लग्नाच्या सामानात सिंदूर, मेहंदी आणि लाल बांगड्या असाव्यात. ह्या उपायाने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि सौभाग्य अबाधित राहते. म्हणजेच एखाद्या ब्राह्मण स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे, त्यात सोळा सौभाग्य अलंकाराच्या वस्तू तुम्ही ठेवू शकतात. पाच, जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील, म्हणजेच त्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या इच्छेनुसार अन्न, धान्य, कपडे, भांडी, बूट, चप्पल इत्यादी वस्तू गरिबांना दान करा. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर मंदिरातील धान्य कोठारामध्ये यथाशक्तीने दान करा. सहा, कन्या पूजेसाठी मुलींना बोलावताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त दोन वर्षांपासून ते दहा वर्षांच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नऊ असावी.
कन्या पूजेच्या दिवशी मुलीला बोलावले जात नाही. कन्या पूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असाही शास्त्रात उल्लेख केलेला आहे. सात. कन्या पूजेच्या वेळी बटुकही बोलावले पाहिजे, म्हणजे मुलगा बटुक रूपात मुलींसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून त्याला खाऊ खायला द्यावा. आठ. मुलींची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्या पूजा सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे. नऊ. अष्टमी आणि नवमी या दोन दिवसात जास्त वेळ झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसला तरी लवकर स्नान करून पूजा करावी. दहा. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. या दिवशी जांभळा किंवा जांभळा रंग परिधान करणे शुभ असते. हा रंग माता सिद्धिदात्रीचा प्रिय आहे, त्यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. अकरा. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नका. बारा. अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय नवरात्रीचे पूजाविधी अपूर्ण मानले जातात. हवन करताना हवनाचे साहित्य तलावाच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. तेरा. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी मुलींची पूजा करून तिला निरोप देऊनच उपवास सोडावा. यामुळे माता राणीचा आशीर्वाद मिळतो. चौदा. नवमीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करण्यास मनाई आहे. मान्यतेनुसार नवमी ही रिक्त तिथी आहे. याचा अर्थ या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. पंधरा. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवा, पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा.
सोळा. तुमच्या कुटुंबाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा उच्चार करताना पाच फुललेले गुलाब दीड मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत सोडावे. सतरा. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल, तुमचे जीवन सुखी पाहायचे असेल तर चैत्र नवरात्रीत तुम्ही भगवान विष्णूंचे मत्स्य रूप अवश्य पहा. तसेच दोन माशांच्या जोडीचे चित्र लावावे. अठरा. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर अष्टमीला पाच पांढऱ्या कवड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करा आणि देवी मातेची विधिवत पूजा करा. पूजेनंतर ते लाल कपड ते लाल कापड उचला आणि सोबत घरी आणा आणि तिजोरीत ठेवा. एकोणीस. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि हरसिंगाराच्या मुळाला रोली, अक्षत, फुले, धूप, दिवा लावून पूजा करा आणि तरोलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. वीस. जर तुम्हाला तुमचे तेज टिकवायचे असेल किंवा समाजात तुमचा प्रभाव टिकवायचा असेल तर केळीच्या झाडाच्या मुळास रोळी, तांदूळ, फुले आणि पाणी अर्पण करा आणि नवमीच्या दिवशी केळीच्या झाडाची थोडीशी मुळी घरात ठेवा. एकवीस. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित यशस्वीतेची खात्री करायची असेल तर अष्टमीच्या दिवशी स्नान वगैरे केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून मा दुर्गेची उदबत्ती इत्यादीने यथायोग्य पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ घ्यावा, त्यावर लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून मातेला अर्पण करावे. बावीस. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर आजच म्हणजे अष्टमीच्या दिवशी कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असे केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल.
तेवीस. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमलगट्टा बारीक करून पांढरी बर्फी देशी तुपात मिसळून एकवीस नैवेद्य दाखवावा. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami samarth.